नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आता बाजारात ना कच्चे टमाटे गैरे यायला लागले, या मोसमचे येताच कच्चे टमाटे. तर म्हटलं कच्चे टमाटे पाहून गैर तोंडाला पाणी सुटल तर माया. आणि कसं आहे, साधी एकदम घरी बनलेली साधी भाजी भाकरी, भाजी पोळी म्हणा, भाजी भाकरी म्हणा, त्याचं जेवण कवा बी आरोग्यदायीच राहतं आणि चांगलं असतं घरचं बनेल खायला साधी भाजी पोळी. तर आता आपण कच्च्या टमाट्याची भाजी पाहू, साधी म्हणजे लायसन भाजी बरं, लेवा पाटील स्टाईल. तर आपल्याला कच्च्या टमाट्याच्या भाजीसाठी लागणार आहे कच्चे टमाटे. हे दोन मोठे मोठे टमाटे घेतले मी ना, तीन एक जणांची तर भाजी करायची, मग दोन टमाटे बी पुरता. टमाटे घेतले आणि असे असे मोठं शेंगदाणे घेतले, एक मोठ शेंगदाणे. या सात आठ मिर हिरव्या मिरच्या घेतल्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि हे कोथिंबीर. कोथिंबीरचे हे पहा, हे दांड्यानं मी ना वेगळ्या काळी ठेवल्या आहे. ह्या दांड्या काय करायचं, चटणीत वाटी टाकायच्या. म्हणजे दांड्या दांड्यामध्ये ते म्हणतात फायबर असतं, पोट म्हणजे पचनासाठी ते फायबर मदत करते. मग ह्या दांड्या बी चटणीत वाटी टाकते मी, म्हणजे काट्यापेक्षा त्या चटणीत वाटेल चांगल्या. मग आता आपण पहिले चटणी भुजी घेऊ. चटणी भुजायच्या पहिले मी ना हे टमाटे काटे घेतले पहा, म्हणजे काय होईल, हे टमाटे मी आता शिजायला टाकते देते एकाकडे, टमाटे बी आपले शिजत राहतील आणि एकाकडे चटणी बी भुजत राहील. या टमाट्याच्या फोडीमध्ये आहे ना कोणी कोणी थोडीशी अशी एक दोन पोहे खायचा चमचा, आता तीन जणांना एक दीड पोहे खायचा चम दोन पोहे खायचे चमचे पुरे होईल. तुरीची डाळ टाकता तर टमाटे बरोबरच शिजवतात ते या काटेल टमाट्याबरोबर तुरीची डाळ. पण मी काही तुरीची डाळ टाकत नाही, कारण आहे ना तुरीच्या डाळीनं कोणाकोणाला त्रास होतो, ज्याला चालते त्याला टाकायला काही हरकत नाही. तर मी नुसते टमाट्याच्याच फोडी शिजवई घेणार आहे. आता आपण टमाट्याच्या फोडी आता शिजायला टाकी देऊ. या बैगुन्यात टमाट्याच्या फोडी अशा टाकल्या ना, तिच्यात ते बुडतीन एवढ्या थोडंसं जास्त पाणी टाकायचं. आणि आता हे बघून आपण गॅसवरती देऊ, गॅस पेटवू, हे शिजू द्यायच्या एक पंधरा एक मिनिटात शिजी जात आहे फोडी. हे पहा, हे चटणी भुजू आता, हे दाणे भुजत आहे, चांगले खरपूस भुजू द्यायचे दाणे. चटके लागले की जरा भाजीचे चव उगीर उगीर लागते, खरपूस भुजू द्यायचे मस्त. इकडे चटणी भुजाते, इकडे टमाटर शिजताय आपलं, भुजी घ्यायची चटणी चांगली.
हे बा आता आपले दाणे भुजाले. हे बा हे हे दिसते का तुम्हाला दाण्यावर हे फोतर असं याले ना चीर पडली आहे, म्हणजे हे फोतर असे तळाता. हे या असं झालं कसं का होतं असं, आपण दाणे असे मवागे खरपूस भुजतो ना तेव्हा आपोआप ते फोतरायले तळा जाता आणि ते शेंगदाण्याच्या शेंगदाण्यावर आपल्याला भेगा दिसतात पांढऱ्या पांढऱ्या, तेव्हा समजायचं की आपले दाणे मस्त खरपूस भुजाले आहे. आता आपण हे दाणे भुजायला काढी घेऊ आणि दाणे भुजाले की मिरच्या टाकू भुजाले. हे आपण लायसन करोळ्याची भाजी केलती पहा, करोळ्याच्या भाजीचा व्हिडिओ केलता तेव्हा बी मी सांगल तर तुम्हाला दाणे असे मस्त खरपूस कवा भुजाता असं दिसतात. पण थोडासा जर तवा तव्यावर दाणे टाकताना असं वलसर जर असला ना तवा मग ते फोतर अजून जास्त चांगले निघता, म्हणजे असे खरपूस भुजाता मस्त, जास्त नाही असं थोडसा वलसर पानतुटा कसा दिसतो तसा जर तवा असला ना मग फोत्र ज्याले दाण्याचे फोत्र काढणे असले ना त्याले बरं पडतं. तवा जर वलसर असला तर दाण्याचे फोत्र पटकन निघता मग दाणे भुजाले की. हे बा आता आपल्या मिरच्या बी भुजायसन झाल्या मस्त, या बी चांगल्या मवागी भुजू द्यायच्या. आता मी काही दाण्याचे फोत्र काढत नाही, या दाण्यात मिरच्या टाकी घेऊ, कारण आहे ना पोत्राईत बी जरा जरा जीवनसत्व असतं, जरा काही काही फोतराय सकट बी खायला पाहिजे. आता ह्या दाणे आणि हे मिरच्या आपण ना एकत्र केले आहे तर हे कोथिंबीरच्या दांड्या दाखवेल त्यांनी मी तुम्हाला. ह्या दांड्या काय करायचं, अशा थोड्याशा कात्रीनं काटी घ्यायच्या, म्हणजे हे चटणीत वाटाय जातं एकत्र. आणि हे लसणाच्या पाकळ्या गेलो होत्या आपण त्या. तुम्हाला टमाटर जर पाते बघून शिजवायनं नसलं ना तर मग कुकरमध्ये बी शिजवलं तर चालतं. आता हे आपण चटणी वाटी घेऊ, थोडस गरज लागेल तसं पाणी टाकून हे चटणी वाटी घ्यायची चांगली बारीक. हे चटणी ना वाटून झाली माही थोडीशी अर्धवट, पण दांड्यात वाटाय गेल्या पण मग या कोथिंबीर मधलं काय केलं मी ना अर्धी कोथिंबीर घेतली आणि हे कोथिंबीर आहे ना म्हणजे पालेदार आहे, हे ना जाडी मोठी वाटायची हिच्यात, म्हणजे असं भाजीत मस्त हिरवेपणा येतो आणि थोडीशी कोथिंबीर अशी क्रश झाल्यासारखी म्हणताना तशी होते आणि कोथिंबीरचा चव बी भाजीत मस्त वाढते. तर हे अर्धी कोथिंबीर अशी वाटायची जाडी मोठी चटणीत. आता मी वाटी घेते जाडी मोठी, हे हे अशी जाडी मोठी कोथिंबीर वाटली म्हणजे थोडस तिचा पालेदारपणा बी दिसतो चटणीत. अशी जाडी मोठी, कुडी बारीक कुडी जाडी मोठी अशी अशी कोथिंबीरचा थोडासा तो अर्धा, जेवढी कोथिंबीर घ्यायचा ना घ्यायची ना त्याच्यापैकी अर्धी अशी वाटी घ्यायची, म्हणजे मग चव बी मस्त लागते भाजीची एकदम. आता आपण फोडणी देऊ भाजीले.
कढई ठेवली आपण फोडणीसाठी. आता तेल टाकू भाजीले आपण. तेल आणि मीठ तर सगळ्या भाज्याला लागतंच. का बरं का बरं सांगते मी हे. आपण ना कच्चे टमाटे चटणीचं सामान पाहिलं ना तेव्हा तेल मीठ पाहिलं नाही. तेल ना मीठ तर लागतंच ना सगळ्याच भाज्याले. तेल फक्त आमच्या एका खास भाजीला लागत नाही बरं. बिना तेलाची एक भाजी बनते. तुम्हाला पाहिजे असली ना बिना तेलाची, ते भाजी कोणती आहे, खास लेवा पाटील स्टाईलची भाजी आहे ते बी कमेंटमध्ये मला सांगा. बिना तेलाची बी भाजी एक दाखवू आपण, एकदम खास भाजी आहे. तेल तपलंय, आता फोडणी देऊ आपण भाजीले. मोहरी मोहरी चांगली तळतळली आपली, मग जिरं टाकायचं. जिरं टाकलं का रे की थोडसा चिमटीभर हिंग आणि आपली चटणी. हे चटणी चांगली कलसावू द्यायची. चटणी कलस कलसवल्यावर बी भाजीची चव असते बरं, नाही तर अशी सगळी बकास बकास. एखाद्या वेळेस काय होतं की हे असं आता ह्या चटणीले पहा कसं तेल सुटलंय मस्त आजूबाजूनं. काय होतं काय माहिती, एखाद्या वेळेस हे होतच नाही का चटणी वाटत हे होतं का काय काय माहिती, एखाद्या वेळेस होतं असं. तर चटणी वाटताना बी सांगेल हे करायचं व्यवस्थित. जसं कशा आपण कोथिंबीरच्या काळ्या वाटल्या, कोथिंबीर अर्धवट वाटली, पालेदार कोथिंबीर, त्याच्यानं भाजीची चव चांगली होते. आता हिच्यात हळद टाकी घेऊ आपण. हळद टाकी सनीले परत कलसायची. चटणी कलसायले पंधरा एक मिनिट लागतात, दहा पंधरा मिनिटात चांगली कलसवाते चटणी. मस्त तेल सुटतं या भाजीले. आणि आता हिच्यात आपण शिजेल टमाटर टाकून आपलं टमाटर बी शिजत आलाय, जवळपास शिजून सण झालाय ते. आता टमाटर टाकताना हे चटणी कलसल्यावर हिच्यात कायम कोणत्या बी भाजीत जेव्हा कलसून होतं तेव्हा गरम पाणी टाकायचं. त्याच्यानं काय होतं, भाजीचं तेलाची तर्री वरती येते मस्तपैकी गरम पाण्यानं. हे बाई इकडे गरम पाणी ठेवलंय उकळायले. आपलं हे गरम पाणी उकळतंय पहा. आता टमाटर बी शिजून झालाय. हे अजून दोन एक मिनिट चटणी कलसवायला लागते ना आपली, मग आपण टमाटर टाकू आणि जसं लागेल तसं पाणी टाकायचं. पातळ पातळ आपल्याला जशी लागली तशी, जास्त घट्ट बी नाही चांगली लागत भाजी. आता हे पहा चटणी पुरी आपली कलसाली आहे, मस्त तेल सुटत चाललंय चटणीले आजूबाजूने बी पहा ना मध्ये बी. आता हे टमाट्याचे फोड पहा, मस्त टमाटर शिजलंय पहा, मस्त मऊ शिजलंय.
आता आता हे टमाट्याचं बी गरम पाणी शि शिजायचं जे राहतं ना ते बी याच्यात टाकी द्यायचं. असं हळूहळू टाकीसन कालवी घ्यायचंय. आपण हे इकडे पाणी ठेवलंय गरम उकळायले, ते जसं लागेल तसं आता या भाजीत टाकायचं. जास्त तुमच्या आवडीनुसार, कोणाला जरा पतली बी चालते, जास्त घट्ट नाही ना जास्त पातळ नाही, मध्यम ठेवते मी भाजी. हे पहा, आता एक उकळी यायला लागली की हिच्यात चवीनुसार आपल्याला फक्त मीठ टाकी द्यायचं आहे. मीठ टाकले की आणखी दणकून एक दोन उकळी काढली की झाली आपली भाजी तयार. बिना तेलाची भाजी पाहिजे ना सांगा बरं कमेंटमध्ये. बिलकुल एक थेंब भर बी तेल न टाकता भाजी बनवता येते ना, अशी खास भाजी आहे प्रसिद्ध, अशी मस्त लागते बी आणि आरोग्यदायी बी आहे ते भाजी बी. रानभाजी म्हणता येईल अशी एक भाजी आहे ते. हे पहा आपली भाजी मस्त उकळते दणकून, तर्री बी येते खास. आता याच्यात आपण मीठ टाकी देऊ. हे सेंध मीठ आहे बरं माया, म्हणून असं गुलाबी गुलाबी दिसतंय, नाही तर म्हणसान की गुलाबी गुलाबी काय टाकते आहे. सेंधव मीठ बी आरोग्याला चांगलं असतं म्हणून मग मी सेंधव मीठच वापरते रोजच्या स्वयंपाकात. आता इले अजून दणकून एक दोन उकळी येऊ द्यायची. गॅस लहान कर द्यायचा, मध्यम गॅसवर येऊ द्यायची. एक पाच पाच सात मिनिटात उकळी आली की झाली आपली भाजी तयार. आता एक पाच पाच सात मिनिट झाले उकळते आपली भाजी. पहा कसे मस्त तर्री आली आहे. आणि आता जे उरेल होती ना आपली कोथिंबीर ते हिच्यात काटीसन टाकी द्यायची, म्हणजे थोडंसं असं क्रश सारखी होते ते. आपण जाडी मोठी उरली वाटली चटणीत ते कोथिंबीर, तिचा बी चव लागते. आणि आता आपण वरतून टाकून ते काटीसन तिच्यानं भाजी दिसायला बी मस्त दिशीन. आता आपण गॅस करू बंद आणि हिच्यात अशी वरून हे काटेल कोथिंबीर टाकू. पहा कशी वाटते आपली भाजी, कशी दिसते पहा. दिसायला तर आता मस्त दिशीनच आहे तुम्हाला, पण करी पहा ना खाई पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. पहा कितली मस्त झाली आहे आपली भाजी. पहा है ना? वा वा वा, क्या बात है. तर पाहिलं आता तुम्ही ना, मी ना कच्च्या टमाट्याची भाजी कशी बनवली. हे आपण खास लेवा पाटील स्टाईलनं बनवली हे भाजी. गैरी मस्त लागते बरं. काले मोडी मोडी खाता, वरपी वरपी खाता, काय सांगू तुम्हाला, गैर मस्त जेवण जातं या भाज्याचं. करी पाहिजा कच्च्या टमाट्याची भाजी आणि कशी झाली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं. तुम्ही ना गैर वेळ काढीसन माझ्या व्हिडिओ पाहता, त्याच्याबद्दल सगळ्याचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला जर हा माया व्हिडिओ आवडला असेल ना कच्च्या टमाट्याच्या भाजीचा, असेच माये भाज्याचे कशाचे कशाचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असले ना, तर माया Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी करजा बरं.